नमस्कार सर.
नमस्ते.
नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव काय, गाव काय?
माझं नाव राजाराम ढवळा पटेकर.
हो.
अकोले तालुका, आपल्या नगर जिल्ह्यातलाच.
हो हो.
तिथून रहिवासी आहे. हा आमचा भाचा.
हो हो हो.
याला अचानक असं कुठलीही इंटिमेशन नसताना अचानक तो कंपनीत कामाला जात होता, तिथून घरी आला तर एक पाय असं लटपटच चालत होता. नंतर मग आम्ही उपचार केले, नाशिकला नेलं, तिथं जवळजवळ 15-20 दिवस आम्ही ॲडमिट केलं. 1-1.5 लाख रुपये तिथं आम्ही खर्च केले, परंतु पेशंटची रिकव्हरी काही दिसेना.
हम्म.
आणि बरेचसे नंतर ना बरेचसे आम्ही दवाखाने फिरलो, तिथं पण पेशंटची रिकव्हरी दिसेना. आणि ॲक्च्युली तुमचा रेफरन्स आम्हाला मिळाला फेसबुकच्या माध्यमातून, दुसरा तुमचा कोणीही आम्हाला रेफरन्स दिलेला नाही.
अच्छा. माहिती दिली नाही.
आता तुमचे व्हिडिओ मी बघितले, त्यातले बरेचसे मला थोडंसं साधर्म्य वाटलं याचा आजार आणि त्या पेशंटचे तुम्ही रिकव्हरी दाखवलेली साधर्म्य वाटलं.
बरोबर.
सहज म्हटलं आता चला एवढं केलंय तिथे एकदा जाऊन बघू. त्या माध्यमातून तुमच्याकडे आलो.
बरोबर.
तुम्ही त्या आजाराचं नाव सांगितलं, अजूनही माझ्या डोक्यात नाही ते आजार कुठलं सांगितलं.
ट्रान्सवर्स मायलायटिस. <laughs>
पण इथं आल्याच्या नंतर आम्ही जी ट्रीटमेंट घेतली त्यांना पहिला महिना झाला, दुसरा महिना झाला, थोडं थोडं एक 10-20 10-20% फरक जाणवला.
हो. हो हो.
आज तो आम्ही इथं आणताना व्हीलचेअरवर आणला तो.
हो. अच्छा, पहिल्या महिन्यामध्ये.
त्याला पहिल्या महिन्यामध्ये स्वतः साक्षीदार मी आहे, मी 5 पोरं घेऊन आणतो गावातले, त्याला उचलून इथं घरातून उचलून गाडीत टाकलं, गाडीतून उचलून इथं पण आम्ही 5 पोरांच्या माध्यमातून इथपर्यंत आणलं.
हो हो हो.
आज तो अजूनही 100% मी सांगत नाही, पण जवळजवळ 70 ते 80% रिकव्हरी चौथ्या महिन्यातली.
हा, बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामुळं आम्हाला तुमच्या क्लिनिकच्या माध्यमातून, तुमच्या उपचाराच्या माध्यमातून बराचसं समाधानकारक हे मिळालेलं आहे.
बरोबर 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 बरोबर.
आणि याचा मी या पेशंटची प्रगती बघून माझ्या जेवढे कलिग्ज असतील ते बरेच जणांना मी तुमचा रेफरन्स दिलेला आहे.
बरोबर.
त्यातले एक दोघं जण येऊन पण गेलेले आहेत आपल्याकडे.
बरोबर. येऊन पण गेले. बरोबर बरोबर बरोबर.
तर रिझल्ट आहे, उपचार चालू आहेत आणि पॉझिटिव्हली उपचार दिसतेत, रिझल्ट समोर आहे.
बरोबर. नक्कीच. नक्कीच. आणि पहिल्या वेळेस ज्यावेळेस आले समजा, तर त्यावेळेस आपली कंडिशन काय होती?
कंडिशन
त्यावेळेस म्हणजे चालताच येत नव्हतं, जागेवरती होतं.
हम्म. हम्म.
आता थोडं चालता येते.
हम्म. हम्म. आणि आपलं वय काय?
वय 23.
23 वय. तुमचं नाव काय?
प्रवीण दत्त कोळी.
आणि गावाचं नाव?
अकोले.
अकोले, संगमनेर अकोले ना?
हां,
संगमनेर अकोले. मग उपचाराने आनंदी आहात का नाही?
हो.
<laughs> सर, काय अभिप्राय असेल उपचाराने, कसं काय?
सर तुमचे उपचार आम्ही म्हणजे अंधारात दगड टाकला होता,
बरोबर बरोबर. हा नेमकं काय माहित नाही.
पण तो त्या ठिकाणी लागला.
बरोबर बरोबर.
आता आजाराचं म्हटलं तर तुम्ही डॉक्टर आहेत, तुम्हाला बऱ्यापैकी त्यातलं कळत आहे, आम्हाला त्यातलं कळत नाही.
बरोबर.
परंतु तुम्ही सांगितल्यानंतर तुमचं जे आयुर्वेदिक उपचार आहेत ते खरं त्या पेशंटला लावा.
बरोबर.
आणि वय वर्ष या पेशंटचं 23 असल्यामुळं एखादा वयस्कर व्यक्ती असला तर त्याला टाकून पण देता येते, बाबा ठीक आहे जाऊ दे, आज ना उद्या आहे.
हा, सोडून देऊ. हा,
हा वयस्कर असल्या, आपला तरुण असल्यामुळं उमेदीचा काळ आहे आणि सोडता येईना आणि होतकरू पोरगा, घरातला कमवता पोरगा, टाकता येईना.
उमेदीचा काळ आहे सगळा, कामधंद्याचा काळ. बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुमच्याकडे आलो, तुमच्या उपचार पद्धतीने खरंच खूप समाधान मिळालं. रिझल्ट समोर आहे, त्यामुळे जास्त बोलण्याचं <laughs> हे होत नाही.
<laughs>
भले तुम्हाला तुमच्या आणखी कोणी पेशंट असतील त्यांना जर दाखवायचं असेल मॉडेल तरी चालू यांनी दाखवा.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि कोणीही माझा नंबर घ्या, मला फोन करा, रिझल्ट विचारा, मी तिथे या वाटलं तर, पण खात्री करा आणि तिथं या, नक्की या.
<laughs> मग यावं. बरोबर आहे, बरोबर आहे. सरांना आनंद झालाय. आणि ह्याच्यामध्ये काय ट्रान्सव्हर्स मायलायटिस फार रेअर आजार आहे आणि त्याच्यामध्ये जे शिरांवरचं आवरण आहे हे आणि जे शरीर आहे हे आपलं साथ देत नव्हतं, त्याच्यामुळं पेशंटला उठाय बसायला जास्त त्रास होत होता. आपण जे उपचार केले ह्यांनी परमेश्वर कृपेने आणि आपल्या उपचाराने नक्कीच यश मिळायला सुरुवात झाली. अजूनही बरंच जायचं आहे आपल्याला, त्याला मी धावायला पळायला लावणार आहे, परंतु आज तो जे उठून बसलाय किंवा आज तो जो दोन पायावरती उभा राहिलाय, आज साधारणतः आम्ही 5 मिनिटं झाले आम्ही बोलतोय आणि 5 मिनिटं तो उभा राहतोय. पर नक्कीच परमेश्वराची कृपा आहे आणि त्या कृपेमुळे आज तो नक्कीच आज उभा राहतोय. हीच आनंदाची गोष्ट आहे.
एक मिनिट बाबा, डॉक्टरांनी सांगितलं होतं आजाराचं हे कंडिशन, आणि डॉक्टरांनी काय ते सांगितलं, 1000 पेशंट मागे एकाच पेशंटला होते.
हा सर,
त्या पेशंटवर आजाराचं उपचार पद्धती अशी कुठंच लिखित नाही आहे. परंतु हा यंग ही एक पॉझिटिव्ह बाजू आणि आपली उपचार पद्धती, त्यात आपण प्रयोग करून बघू. आज त्याचा नक्की रिझल्ट आपल्याला मिळाला आहे तुमच्या समोर.
नक्कीच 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 नक्कीच. पेशंटपेक्षा सुद्धा जास्त आनंद मला होतोय, कारण की ही केस फार चॅलेंजिंग असते. लिखित नसल्या कारणानं फार चॅलेंजिंग आहे का ह्याच्यावरती उपचार कसे करावे, काय करावे. आणि अशा चॅलेंजिंग केसमध्ये आपले अनुभव हेच साथ देत असतात. आणि अनुभवानी नक्कीच साथ दिली, पेशंटच्या बॉडीनी साथ दिली आणि आज पेशंट उभं राहतोय. फार आनंदाची गोष्ट आहे. नक्कीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करू तुम्ही लवकरात लवकर बरे व्हावे आणि लवकरात लवकर तुमचे सगळे जे कामधंदे आहेत ते सगळे व्यवस्थित चालावे. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, खूप खूप आभार आहे.
धन्यवाद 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 सर.